आणि मोगरा फुलला. लेखक संजय कंक, नाशिक. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आणि मोगरा फुलला. उन्हाचा कहर सुरू होता. जणू सूर्यकिरणं आपलं शक्तिप्रदर्शन करत होते. सूर्यनारायण अबोल राहून आपण ठरवलं तर किती तापदायक होऊ शकतो याचं प्रात्यक्षिक देत होते. प्रभात फेरी नसून भर दुपारी आपण फेरफटका मारायला चाललो आहोत की काय असं वाटण्याइतपत सकाळच्या हवेत उष्णता होती. पण ग्रीष्म असा भरात असतानाच गुलमोहर, बहावा आणि मोगरा फुलतो. जितका उन्हाळा कडक तितका यांचा बहर डोळ्यांना सुखावणारा असतो. अशाच एका सकाळी फेरफटका मारावा म्हणून मी निघालो. चौफुली ओलांडली की मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला पदपथ अर्थात फुटपाथ आहेत. बऱ्याचदा डाव्या बाजूच्या फुटपाथवर सिग्नलच्या अगदी जवळ भटक्या जमातींपैकी कुठलं तरी मोठं एकत्र कुटुंब वास्तव्याला असतं. फुटपाथ हाच त्यांचा ओनरशिपचा थ्री बी एच के असतो. कधी काळी नव्या असतील का अशी शंका येण्याइतपत जुन्या, जीर्ण आणि मळकट दोन तीन बॅगांमध्ये त्यांचा सगळा संसार एकवटलेला असतो. अंगात सुरकुतलेल्या काळ्या कातडीवर फाटलेले कपडे टांगलेले असतात. त्यांच्या त्या फाटलेल्या कपड्यांना आणखी ठिगळ लावायला जागाच नसते आणि अजून पुढच्या गाठीही मारता येणं शक्य नसतं, अशी त्यांची अवस्था. या कपड्यांची अवस्था त्यांच्याजवळच्या बॅगांसारखीच असते. कपडे बदलण्यासाठी दुसरा जोड नाही की आंघोळीला जागा आणि पाणीही नाही. त्यांच्या त्या राहणीमानाला पाण्याचं वावडं असावं का असा प्रश्न पडण्याआधीच या गोष्टी लक्षात येतात. फुटपाथ आता त्यांचं बेडरूम होतं. खाली अंथरलेल्या तुटक्या चटयांनी आणि विटलेल्या गोणपाटांनी बिछाने सजवून, मळक्या चादरी पांघरून, हाताची उशी करून सगळं कुटुंब साखर झोपेत होतं. नाही म्हणायला त्यातले म्हातारे जागे होऊन अंगाची वळकटी करून भिंतीचा आधार घेत बसलेले होते. तान्ही पोरं गडबडा लोळत पांघरुणाच्या बाहेर अस्ताव्यस्त पहुडली होती. पायाशी शेव कुरमुऱ्याची प्लास्टिकची पिशवी अर्धवट सांडलेल्या अवस्थेत पडली होती. बाजूला प्लास्टिक कंटेनरमधून वाढलेलं थोडं अन्न पडलं होतं. बहुतेक मध्यरात्री चार यार एकत्र कार्यक्रम आटोपून परतताना त्यांच्यातला माणुसकीचा धर्म जागा झाल्याचा तो पुरावा असावा. कारण त्या सोबतच्या कॅरीबॅगमध्ये साक्षात त्यांच्या रंगीत कार्यक्रमाची पत्रिका आपलं अंतरंग उघडं करत साक्षीला पडली होती.
झुंजूमुंजू झाल्यावर हळूहळू निद्रेचा कळकट पडदा बाजूला सारत ते कुटुंब जागं झालं. बेडरूममधून प्रशस्त हॉलमध्ये आलं. अद्ययावत किचनमधून चहापाणी आटोपलं. तेवढ्यात कुण्या कर्त्या पुरुषानं मोठ्या पिशवीतून मोगऱ्याच्या ढिगभर कळ्या आणल्या आणि सगळे हात गजरा करण्याच्या कामाला लागले. बाजूला असलेल्या कुटुंबातल्या एका बाप्यानं तीन चार बायकांमधल्या एकीचे केस विंचरताना डोक्यातल्या उवा काढण्याचं काम केलं. बहुधा ती त्याची बायको असावी. आज तिचा आंघोळीचा नंबर असावा. फुटपाथचा थोडा पुढचा कोपरा निवडून तिनं न्हाणीघर केलं. हातातला साबणाचा तुकडा जितका जास्तीत जास्त वापरणं शक्य होईल तितका वापरून तिनं डोकं स्वच्छ करून उवांच्या त्रासापासून सुटका करून घेण्याचा प्रयत्न केला. बाकीच्यांनी तोपर्यंत सूर्यस्नान केलं आणि त्यांचा दिवस सुरू झाला. त्या कुटुंबातल्या स्त्रियांनी आणि दहा बारा वर्षाच्या मुलांनी एकाच मापात असलेल्या मोगऱ्याच्या गजऱ्याचा तो भला मोठा गुच्छ एका हातात धरून सिग्नलच्या चारी कोपऱ्यांजवळ विकायला सुरुवात केली. त्यांच्यातले काही पुढच्या चौकातल्या सिग्नलजवळ गजरे घेऊन गेले. लहान मुलं डोळ्यातलं चिपडं आणि तोंडावरच्या वाळलेल्या लाळेची पापडी सावरत दूरवर दगडमाती खेळायला लागले. म्हातारे देखील आपल्या परीनं फाटक्या संसाराला हातभार लावायला बाहेर पडले. आता त्यांचा उघडा संसार बेवारस पडला होता. बरेच दिवस हे चित्र बघून सगळ्यांच्या अंगवळणी पडलं आणि एके दिवशी अचानक तो संपूर्ण कबिला गायब झाला. त्यांच्या मागं त्या फुटपाथवर त्यांनी केलेली घाण तशीच धूळ खात पडली होती. स्वच्छता कर्मचारीसुद्धा तो कचरा आवरण्याची हिंमत करत नव्हते. कुठेतरी हात साफ करून हे लोक गेले असावेत असं प्रभात फेरीचे सदस्य आपापसात कुजबुजत. एकंदर भटक्या जमातीचा पूर्व इतिहास आणि त्यांचा नावलौकिक बघता असा असण्याची शक्यता होती. हळूहळू या दृश्याचा सगळ्यांना विसर पडला आणि आणि अचानक चार पाच दिवसांपूर्वी त्याच कुटुंबातल्या काही व्यक्ती पहाटे त्याच फुटपाथवर मोगरा ओवून गजरा करताना दिसले. प्रभात फेरीवाल्या एका ज्येष्ठ सदस्यानं त्या कुटुंबातल्या एकाला विचारलं, इतके दिवस कुठं गेला होतात? कुठं चोरीबिरी तर केली नाही ना? त्यांच्या संभाषणातून हकीकत कळली ती अशी, भटकी जमात असली तरी ते कधीही चोरी करत नाहीत. एकाच ठिकाणी कायम न राहता काही दिवसानंतर गाव बदलतात, दुसऱ्या गावी किंवा शहरात जातात. हे कुटुंब असंच कुठं गेलं. परतीच्या प्रवासात त्यांचा उघडा संसार बेवारस असताना नाहीसा झाला.
कदाचित त्यांच्याहून जास्त गरजू असणाऱ्यांना तो नेला असावा किंवा सफाई कर्मचाऱ्यांनी तो फेकून दिला असावा. मजल दरमजल करत ते इथं येत असताना त्याच्या फाटक्या खिशातून कमाईची मिळकत गळून पडली. सगळ्यांना उपाशी राहावं लागलं, पण चोरी नाही केली. पहाटे तो त्याच्या नेहमीच्या ठिकाणी फुलबाजारात गेला. मिन्नतवरी करून थैलीभर मोगऱ्याच्या कळ्या त्यानं आणल्या. कष्टानं गजरे बनवतोय, ते विकणार, चार पैसे मिळवून उधारी फेडणार आणि हळूहळू काडी काडी गोळा करत उभं राहणार. आज सकाळी फिरून येताना मला सिग्नलजवळ तो दिसला. प्रचंड गरिबीत सुद्धा ताठ मानेनं फिरणारा. हातात एकसारख्या आकाराचा मोगऱ्याच्या गजऱ्यांचा भरगच्च गुच्छ होता. निसर्गात मोगऱ्यासारख्या फुलांच्या बाबतीत जितका उन्हाळा कडक तितके ते जास्त फुलतात, गंधाळतात. तसंच काहीसं माणसांच्या बाबतीत. त्यांची गरिबी जितकी जास्त तितका त्यांचा स्वाभिमान जास्त फुललाय असं वाटायला लावणारं त्यांचं वागणं. माझ्याही न कळत मी त्याच्याकडून एक गजरा विकत घेतला. त्या गजऱ्यातलं मोगऱ्याचं प्रत्येक फूल आज जरा जास्तच गंधाळलेलं होतं. आणि मोगरा फुलला या लेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक संजय कंक, नाशिक. त्यांचा mobile number nine eight five zero five six five six seven eight. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.